नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आवरलेलं आहे सकाळचं सगळं, आंघोळ अर्थातच राहिलेली आहे, अजून बाहेर पडायचं आहे. त्याच्या अगोदर करूया मस्त मस्त माझा आवडता पोळीचा चुरा. सो आणि दही हे आपण खातोय आणि मग आंघोळ करून पडणार आहोत बाहेर. सो या एन्जॉय करा माझ्याबरोबर पोळीचा चुरा. तुम्ही सुद्धा खात असाल पोळीचा चुरा, तुम्हालाही आवडत असेल तर कमेंट करा की तुम्हाला आवडतो का तुम्हाला नाही आवडत. सो एन्जॉय पोळीचा चुरा विथ प्रिया. चला, तो आवरलेला आहे, आता बाहेर पडतोय आणि मी आणि प्रियाने असं आज ठरवलेलं आहे की आम्ही दोघंही आज KOPA mall, जे कोरेगाव पार्कचा जो मॉल आहे तिकडे जाणार आहोत. तिकडे नवीन ॲपल स्टोअरसुद्धा झालेला आहे, तिकडे सुद्धा व्हिजिट करणार आहोत. सो चला जाऊया. रिक्षा येते आहे, रिक्षाने निघालेलो आहे. सो ड्राईव्ह करायचा कंटाळा आलेला आहे, मेट्रोने जायचा विचार केला पण शेवटी आता निघालो आहोत रिक्षाने डायरेक्ट कोपा मॉलला. रिक्षा आलेली आहे, आम्ही बसलो आहे आणि निघालेलो आहे कोपा मॉलला. सो चला तर जाऊया आणि एक्सप्लोअर करूया KOPA mall. सो घरापासून निघालेलो आहे रिक्षाने कोपा मॉलकडे आणि हळूहळू आपण अग्रेसर होत आहोत. गणपतीचे जे रोषणाई किंवा जी पुण्यातली घाई गडबड होती ती आता कमी होत चाललेली आहे. जो नवीनच ओपन झालेला ब्रिज आहे सिंहगड रोडचा, त्याच्यावरून प्रिया पहिल्यांदाच प्रवास करते आणि आपण रिक्षानू या ब्रिजवरून निघालो आहे. या ब्रिजमुळं सिंहगड रोडवरनं जाणं खूप सोपं आणि फास्ट झालेलं आहे. सो डेक्कन म्हणा किंवा या कोरेगाव पार्कमध्ये आपण जातो आहोत. म आधेमध्ये तुम्ही बघताय की बऱ्याच बराच एरिया लागतो आहे. आता आपण बाजीराव रोडला पोहोचलेलो आहोत. सो इकडे गणपतीमध्ये जी काही मंडप टाकले होते ते काढणं काम चालू आहे. आजूबाजूला कळत पडलेले दिसत आहेत. सो कित्येक दिवसानंतर शनिपारापाशी आलेलो आहे. शनिपार तुम्ही पाहताय, इथे आजूबाजूला तुळशीबाग आहे, चितळ्यांचं जे मेन दुकान आहे ते तुम्ही बघताय, विश्रामबाग वाडा आहे. या सगळ्या गोष्टी बरेच दिवसानंतर मी पुण्यात राहून, पुण्यात राहणारा असून मी पाहतोय, कारण इकडे येणं फारसं होत नाही. ट्रॅफिक एक कारण असू शकतं. सो आर टी ओच्या इकडे आपण आता येतो आहे. त्या आर टी ओच्या इथून KOPA mall कसं कसं जातो हे मी तुम्हाला मुद्दाम दाखवतोय, कारण इथे सिग्नल आहे. आता पुण्याचं इन्फ्रास्ट्रक्चर कसं बदलतं आहे मेट्रोमुळे, खूप छान फरक पडला आहे पुण्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये. या मेट्रोचा खूप मोठा हात आहे या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये. मेट्रोने आपण खूप फास्ट इकडे तिकडे जाऊ शकतो. नगर रोडला सुद्धा आपण खूप छान जाऊ शकतो. आपण खरं तर मेट्रोने सुद्धा येऊ शकलो असतो, पण डायरेक्ट रिक्षा केल्यामुळं आणि दुपारची वेळ असल्यामुळं ते खूप इझी झालेलं आहे. कोपा मॉलशी आपण कोपअप करून घेत आहे असं मी म्हणू शकेन. सो चला तर कोरेगाव पार्कच्या आपण जवळ पोचलेलो आहोत आणि कोरेगाव पार्कच्या क्रॉस केल्यानंतर जो रोड आहे म्हणजे तिकडेच हा KOPA mall आहे. नवीनच झालेला मॉल आहे. नुसतं ऐकलं होतं पण कधी पाहिला नाही. आणि नुकतंच इथं ॲपलचं स्टोअरसुद्धा ओपन झालेलं आहे कोपा मॉलमध्ये. ॲपलचं जगातलं चौथं स्टोअर, जगातलं नाही भारतातलं, सॉरी भारतातलं चौथं स्टोअर ओपन झालं आहे. सो चला तर जाऊया कोपा मॉलमध्ये, बघूया कसा आहे KOPA mall पुण्यातला.
मतलब माणूस गाडी येते तर पोचलेलो आहोत कोपा मॉलला. इथेच ते आहे नवीन ओपन झालेलं ॲपल स्टोअरसुद्धा आहे, त्यालासुद्धा आपण व्हिजिट करणार आहोत. आणि ॲपल स्टोअरचा व्लॉग मात्र वेगळा करणार आहोत, काहीतरी तिथे खरेदीसुद्धा करायची आहे. सो चला जाऊया आत कोपा मॉलमध्ये आणि एक्सप्लोअर करूया. ते आतमध्ये आलेलो आहे, चला तर जाऊया आणि एक्सप्लोअर करूया हा KOPA mall. आत आलो आपण की लगेचच इकडे ग्राउंड फ्लोअरलाच नवीन झालेलं भारतातलं चौथं ॲपल स्टोअर आहे, जे पुण्यामध्ये झाले, KOPA mall Koregaon park येथे. चला तर आज जाऊया आणि एक्सप्लोअर करूया. एक्सप्लोअर करतोय. एक सेशन आहे तिथं ड्रॉइंग किंवा काय कसं करायचं, तो सेशन करण्यासाठी आपण जाणार आहोत. त्याच्या अगोदर काहीतरी खाऊन घेऊया. फूड कोर्ट कुठे आहे ते बघूया आणि फूड कोर्टवर जाऊ आणि मग नंतर जाऊया परत ॲपल स्टोअरमध्ये. आणि कोक मील असं ऑर्डर केलेलं आहे. इकडे गुड बर्गर असं काहीतरी नाव आहे. सो चला ऑर्डर यायची वाट बघूया. त्यांनी एक बजर दिलेला आहे, दहा ते बारा मिनटं लागतील असं सांगितलं. तो बजर वाजला की जाऊया आणि घेऊया आपलं मील.
इकडे प्रिया वाट बघते बर्गरची,
हाय.
गरगर फिरते, खायचं आहे बर्गर. मॉलमध्ये अजून फूड कोर्ट डेव्हलप व्हायचा आहे. खरं तर एक बर्गरचं शॉप आहे, काहीच नाही असं मला हरकत नाही. काही कॉफी आणि डोनट्स वगैरे असे शॉप्स आहेत. फूड कोर्ट असं लिहिलं आहे पण प्रॉपर फूड कोर्ट काही नाही आहे. सो तुम्ही येणार असाल तर मॉल खूप लहान आहे, फूड कोर्ट वगैरे असं काही इकडे नाही आहे.
लहान आहे मग.
त्यामुळं ॲपल स्टोअरला व्हिजिट करणार असाल तर मस्तपैकी खाऊन पिऊनच या. इकडे खायला प्यायला विशेष काही नाही आहे जे तुम्हाला हवं आहे. हे आहे फलाफल, हे आहेत फ्राईज आणि हे आहे आपलं कोक झिरो शुगर आणि ही आहे प्रिया. <laughs> ही आता ताव मारायची वाट बघती आहे. तर चला मारूयात ताव. फलाफल, फ्राईज. एकदा आलेलो आहे. जुना आयपॅड होता तो रिसायकलच करायला सांगितलं त्यांनी, त्याला काही वेगळी कॉस्ट मिळणार नाही आहे, त्यामुळं माघारी आलेलो आहे. आता करूया KOPA mall explore.
मी घेतलंय ना.
KOPA mall explore करतोय. इकडे पाठीमागे तुम्ही जर बघितलं तर बऱ्याच गोष्टी आहेत. अजून पी व्ही आरसुद्धा इकडे आहे. बघूया कुठला पिक्चर लागला आहे, तोही एकदा चेक करतो कोपा मॉलमध्ये. बघूया आता कोपा मॉलमधून बाहेर आपल्या दुसऱ्या एका मीटिंगसाठी कोथरूडकडे. रिक्षात बसून आपण निघालो आहे पुढच्या ठिकाणी. सो आपली छोटासा व्हिडिओ होता कोपा मॉलला गेल्याचा. तुम्ही माझा पूर्ण ॲपल स्टोअरचा व्हिडिओ या चॅनलवर पाहिलाच असेल, नसला पाहिलं तर पहा. आणि माझा हा punyacha suhas हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनाच जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you so much. तुम्ही जो काही प्रतिसाद देताय मला या चॅनलवर त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. अजून हा चॅनल सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. Thank you so much.